जगात अशक्य असे काहीच नाही, फक्त आपण हिंमत हारायची नाही. शिवनिश्चल ट्रस्ट तर्फे अनाथ मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप. देवळा येथे शिवनिश्चल ट्रस्ट तर्फे अनाथ मुलांना शैक्षणिक वाटप करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम शिवछत्रपतींच्या प्रतिमेस पुष्पहार घालून व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांचे शाल, श्रीफळ व संत तुकाराम महाराजांची गाथा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी हास्य कलाकार गौरव मोरे, खासदार भास्कर भगरे, दादासाहेब सूर्यवंशी, प्रवीण गायकवाड, आमदार राहुलदादा आहेर, केदानाना आहेर, कोमलताई कोठावदे, राजेंद्र देवरे, भाऊसाहेब आहिरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यशवंत गोसावी यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले असता यावेळी अनाथ बालकांना शालेय साहित्य, कपडे वाटप केले. यामध्ये अनेक मुलांचे आई वडील आहेत, नाहीतर बाकीच्यांचे वडील तुरुंगात तर कोणी आजी आजोबांकडे राहतात. अशा मुलांच्या संगोपनाची जबाबदारी शिवनिश्चल ट्रस्ट व यशवंत गोसावी सर यांनी घेतली. ज्या ठिकाणी अनाथ मुले बालके असतील, त्यांचा सांभाळ कोणी करत नसेल, त्यांची जबाबदारी शिवनिश्चल ट्रस्ट घेणार, असेही यावेळी यशवंत गोसावी यांनी सांगितले. S9 न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार.
मोरे यांना यावर्षीचा शिवनिश्चल पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे.
तैसे त्याचे मान.
सर्वांनी पुरस्काराच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे आहे. काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए.
जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मान.
यह जिंदगी तो हर कोई काट लेता है, जिंदगी जियो इस कदर कि मिसाल बन जाए.
जैसी गंगा वाहे तैसे त्या.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.